हिवाळ्यातील स्पेशल ड्रायफ्रूट लाडू बनवूया. एक किलो खोबरं आणि सव्वा किलो खारीक चक्कीतून बारीक दळून आणली. अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो बदाम मिक्सरमधून बारीक करून घेतले. गंगाफळ बी, सूर्यफूल बी, मखाणे प्रत्येकी शंभर ग्रॅम, अक्रोड पन्नास ग्रॅम मिक्सरमधून बारीक केले. डिंक अर्धा पाव आधी जाडसर कुटून घेतला, नंतर मिक्सरमधून बारीक पूड तयार केली आणि गाळूनसुद्धा घेतला. दहा ग्रॅम इलायची साखरेसोबत बारीक केली आणि गाळून घेतली. हे सर्व बारीक केलेले पदार्थ तुपामध्ये थोडेसे हाताला गरम होईल इतपतच भाजून घेतले, जास्त भाजायचे नाही. डिंकाची पूड तशीच कच्ची ठेवली. ड्रायफ्रूट्समध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, यामुळे हाडं मजबूत होतात, इम्युनिटी वाढते, केस त्वचा चमकदार होते. हे सर्व पदार्थ एकत्र केले, त्यात शंभर ग्रॅम मनुके घातले. थोडंसं तूप गरम करून त्यावर दीड किलो गूळ पातळ करून घेतला, पाक करायचा नाही आणि त्यातच आपली भा थोडीशी पूड घालून ते सर्व मिश्रण एकत्र केलं. या पूर्ण लाडवांसाठी एक किलो तूप लागलेलं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान गोल गरगरीत लाडू वळले आणि आस्वाद घेतला. तुम्ही पण करा आणि सबस्क्राईब करा.